तीन वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिला ठार मारल्याप्रकरणी रायगड जिल्हा न्यायालयाचे विशेष सत्र न्यायाधीश ए एस राजदेकर यांनी बुधवारी महत्त्वपूर्ण निकाल देत आरोपी आदेश मधुकर पाटील उर्फ याडी यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सदर खटल्यात उज्ज्वल निकम, विशेष शासकीय अभियोक्ता, महाराष्ट्र शासन यांनी सरकार पक्षातर्फे कोर्टासमोर प्रभावी युक्तिवाद केला आहे. या युक्तिवादामध्ये सरकार पक्षानं आरोपींच्या गुन्ह्यांचा पूर्व इतिहास कोर्टासमोर सादर केला. तसेच आरोपी विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करून देखील आरोपीच्या वर्तणुकीत कोणतीही सुधारणा नाही, त्यामुळे आरोपीस मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी असे प्रतिपादन केले. सदर खटल्यातील आरोपी आदेश मधुकर पाटील उर्फ याडी याच्यावर भादवी कलम तीनशे शहात्तर आय जे, तीनशे शहात्तर अ, तीनशे शहात्तर अ ब, तीनशे सत्याहत्तर, तीनशे दोन तसेच तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट अ, दोनशे एक आणि चारशे पन्नास, चारशे पंचावन्न, पंच्याहत्तर सह बाल लैंगिक अत्याचार अधिनियम सन दोन हजार बाराचे कलम चार पाच मधील जे, चार पाच एम, सहा आठ आणि बारा सह अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद सुधारणा अधिनियम दोन हजार पंधराच्या कलम तीन एक डब्ल्यू एक दोन तीन मधील दोन व्ही या कलम अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. त्यातील भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे तसेच भादवी कलम तीनशे शहात्तर अ, तीनशे शहात्तर अ ब सह पॉक्सो अंतर्गत कलम पाच एम सह सहा प्रमाणे न्यायालयाने अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून जीवे ठार मारल्याप्रकरणी आरोपीस दोषी पकडून जन्मठेपेची शिक्षा आणि रक्कम रुपये पाच हजार द्रव्यदंड अशी शिक्षा ठोठावली आहे. तसेच भादवी कलम तीनशे त्रेसष्ट आणि चारशे पंचावन्न नुसार दोन वर्षांची शिक्षा आणि रक्कम एक हजार रुपये द्रव्यदंड अशी शिक्षा ठोठावली आहे. सदरचा गुन्हा हा मौजे पांचोळा आदिवासीवाडी वडगाव प्रायव्हेट हायस्कूलच्या बाजूला तालुका पेणगावच्या हद्दीत एकोणीस डिसेंबर दोन हजार वीस ते तीस डिसेंबर दोन हजार वीस रोजीच्या दरम्यान घडला आहे. सदर खटल्यात महाराष्ट्र शासनाकडून नियुक्त विशेष शासकीय अभियोक्ता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी एकूण सव्वीस साक्षीदार तपासून दमदार युक्ती युक्तिवाद केला आहे. यामध्ये सरकारी वकील ॲडव्होकेट भूषण साळवी यांनी सहाय्यक काम म्हणून पाहिले. यामध्ये फिर्यादी या प्रकरणातील साक्षीदार तपासी अंमलदार यांची साक्ष कोर्टासमोर महत्त्वपूर्ण ठरली आहे.